नमस्कार, मी रामकृष्ण संदीपानराव शिंदे पाटील, जय श्रीराम इंडस्ट्रीज, माजलगाव. हे पाचटकुटी यंत्र आहे. हे हरियाणा येथील रतिया कंपनीचं आहे, जे शक्ती किसान या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ब्रँडनी आहे किंवा श्री साई ऊस पाला पाचट कुट्टी मशीन या नावाने आहे. आणि हे ओरिजिनल श्री साई शक्ती किसान नावाचं मॉडेल आहे. याच्यामध्ये हे 2,35,000 आणि 2,45,000 अशा दोन किमतीमध्ये आपण ह्याला विक्री करतो. ह्याच्यामध्ये कॉम्प्रेशर आणि बिना कॉम्प्रेशर असं दोन्हीमध्ये पण येतं आणि हे शासनाच्या सबसिडीसाठी पात्र आहे. शासनाच्या सबसिडीला हे एक 60,000 ते 1 लाखापर्यंत जे काही शासनाच्या क्रायटेरियात शेतकरी बसेल त्या हिशोबाने हे शासनाच्या सबसिडीसाठी पात्र आहे. आणि हे आपल्या बीड जिल्ह्यात माजलगाव येथे उपलब्ध आहे. हे ऊसासाठी उपयुक्त आहे, जेणेकरून जे शेतकरी रासायनिक खताचा वापर करत आहेत आणि ऊसाचं पाचट फुकून देतात आणि मग त्याच्यावरती पुन्हा रासायनिक खत टाकून ऊसाला जोम देण्याचा प्रयत्न करतात. पण शेतकरी बांधवांना ही विनंती आहे की शक्यतो ऊसाचा जे काही पाचट उरतं आहे खाली, जे काही खालचं रॉ मटेरियल आहे, जे काही पडलेलं ऊसाचं आहे, त्या वेस्टला तुम्ही ह्या मशीननं बारीक करा आणि शेतात टाका. याच्यामुळे हे वर्ष 6 महिन्यात, हे 6 महिन्यामध्ये हे कुजून ह्याचं पुन्हा आपल्याला शेणखत होईल आणि त्यामुळे मग शेतीचा पोत सुधरेल आणि आपणाला पिकामध्ये किंवा वार्षिक उत्पन्नामध्ये ह्याचा हातभार लागू शकतो. ज्या शेतकऱ्यांनी पाचट कुटीचा वापर केलेला आहे अशा शेतकऱ्यांचे आम्ही काही अनुभव ऐकतो तोंडी की साहेब आमच्या शेतीचा थोडासा पोत सुधारला आहे. आज जे काही पाणी आम्ही 15 दिवसाला पाणी देत होतो ते आम्ही 3 आठवड्यावर नेलं आहे. 3 आठवडे जरी पाणी नाही मिळालं तरी 15 दिवस जसं पाणी दिल्यानंतर ऊस टवटवीत असतो तसा 3 आठवड्यानंतर महिन्यानंतरही दिसायला लागतो. पाण्याची तग धरून पाणी धरून ठेवण्याची क्षमता ह्याच्यामुळे वाढते वगैरे. आणि ऊसाला जे काही वार्षिक खत टाकायचं आहे ते खत कमी प्रमाण लागतं. जे समजा वार्षिक 10 पोते टाकायचे तिथं आम्ही 8वरच आणले, 6वरच आणले. असे शेतकऱ्यांचे चांगले अनुभव आहेत. कारण दरवर्षी ते फुकून दिल्यानंतर जे काही त्याचं वेस्टेज जात होतं ते वेस्टेज न जाता ह्या सेंद्रिय खतामध्ये हे कन्वर्ट व्हायला लागले. त्यामुळे शेतकऱ्यांचे चांगले अनुभव आहेत. पिकामध्ये उत्पन्नामध्ये वाढ आहे असे शेतकऱ्यांचे प्रत्यक्षात भेटून जे काय आम्हाला शेतकरी अनुभव सांगतात त्यांचे अनुभव आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो आहे. त्यामुळे शक्यतो बघत जमत असेल 99% हाच प्रयत्न करा की ऊसाचं पाचट जाळू नका. तसंही ते पर्यावरणपूरक नाहीच आहे. पर्यावरणपूरक नसल्यामुळे गव्हर्नमेंटनी ह्याच्यावरती 1 लाखापर्यंत सबसिडी दिलेली आहे. म्हणजे साधारण किमतीच्या 40 ते 50% ही सबसिडी ही गव्हर्नमेंट ह्या गोष्टींना देत आहे. जय श्रीराम इंडस्ट्रीजचा मोबाईल नंबर आहे 9323245555, 9158245555, 9767498245. धन्यवाद.